लोणावळा शहरातील युतीला पूर्णविराम मिळालेला पहिल्यापासूनच आहे, त्याची कुठेही चर्चा यापूर्वी झालेली नाही. लोणावळ्यात या संदर्भात संभ्रम नसावा. युतीच्या संदर्भात फक्त तळेगावच्या बाबतीत वरिष्ठ पातळीवरून जर निर्णय झाला तर त्या ठिकाणी ठीक, नाही तर उद्यापर्यंत तळेगावची भूमिका स्पष्ट असेल, हे आमची त्या ठिकाणी सांगितलं. लोणावळ्याच्या आणि तालुक्याच्या जनतेला स्पष्टपणे आमची भूमिका त्या ठिकाणी सांगतो की ज्या दिवशी तळेगावमध्ये तळेगाव दाभाडे नगर परिषदेच्या फक्त पातळीवर त्या ठिकाणी युती करण्याच्या संदर्भात शिक्कामोर्तब केलं होतं, असं मी स्पष्ट भूमिका तळेगावमध्ये झालेल्या पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्या ठिकाणी सांगण्यात आलेली होती. लोणावळा शहर आणि वडगाव नगरपंचायत याबाबत लोणावळा शहरातील स्थानिक नेते त्या ठिकाणच्या पातळीवर जो निर्णय घेईल तो भारतीय जनता पक्षाचा निर्णय असेल. वडगावचा निर्णय देखील स्थानिक पातळीवर घेतला जाईल आणि त्या पद्धतीचा असेल, असं आम्ही स्पष्ट सांगितलेलं आहे. या संदर्भात आम्ही आमची भूमिका पहिल्यापासून स्पष्ट आहे. लोणावळ्यातल्या कार्यकर्त्यांचा आणि लोणावळ्यातल्या जनतेची दिशाभूल होऊ नये, चुकीच्या पद्धतीचं वक्तव्य होऊ नये या ठिकाणी आम्ही म्हणून ही स्पष्ट आमची भूमिका त्या ठिकाणी सांगितलेली आहे. आणि याबाबत आम्ही कार्ड कमिटीला पूर्ण अधिकार दिला होता. लोणावळ्याच्या कार्ड कमिटीने घेतलेला निर्णय हा अंतिम आहे.